नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Rama ही किचनमध्ये असते, तर सनी तेथे येऊन तिला त्रास देत असतो. तेव्हा Rama रागाने म्हणते की तू माझ्या कोल्ड्रिंक्समध्ये दारू मिसळली होती हे मला चांगली माहिती आहे. तर सनी लगेच कानाला हात लावतो आणि काय मी आणि मोठमोठ्याने अ ब ब असे करू लागतो आणि रमाला म्हणतो की अगं फ्युचरमध्ये होणारे मी तुझा नवरा आहे, अगं तू अगदी नशेत होती आणि विमान तर तुझे पूर्णपणे हवेत गेले होते, सर्व पब्लिकसुद्धा तुझ्याकडेच एकटक बघत होते आणि मी तुला तिकडे घेण्यासाठी सुद्धा आलो होतो, परंतु तुझा तर तुझ्या होणाऱ्या नवऱ्यावर अजिबात विश्वास नाही. तेव्हा रमाला राग येतो आणि ती तोंड वळवते, सनीकडे एक तोंड वळवून सुद्धा बघत नाही आणि तेथून जायला निघते. तेव्हा लगेच सनी तिचा हात धरतो, तर Rama जोरात आपला हात हिसकावते. तेव्हा सनी थोडासा लाजतो आणि परत रमाला म्हणतो की अगं चहा दे, तू तुझ्या होणाऱ्या नवऱ्याला चहा सुद्धा पाजणार नाही का? रमाला त्याच्या बोलण्याचा खूप राग येत असतो. Rama म्हणते की काय हो, काय सतत फ्युचर होणारा नवरा, फ्युचर होणारा नवरा लावले आणि आपलं लग्न अजून ठरलेले नाही, मी त्या लग्नासाठी होकार देणार नाही. तेव्हा सनी म्हणतो की काय बोलते अगं, लवकरच सर्व हे घडेल आणि आपले लग्न सुद्धा होईल. काल नाही का मी तुला बोललो ताराबलम चंद्रबलम, ते नक्की होणार आहे, लवकरच होईल. आणि खूप प्रेमाने म्हणतो की अगं Rama चहा दे. तेव्हा Rama म्हणते की काय तुम्हाला चहा लागतो आणि लगेच रागाने ती गाळण घेते आणि सनीला म्हणते की तिकडे सरक आणि सनी बाजूला होतो आणि ती चहा ओतत असते. तेव्हा सनी तिला म्हणत असतो की अगदी प्रेमाने गाळ, त्या चहामध्ये तुझे असे प्रेम होत. तेव्हा Rama तो कप म्हणते की घ्या आता हा छान गाळलेला चहा. तेव्हा सनी तो कप रमाच्या हातातून घेतो आणि आता कसे बोललीस, प्रेमाचा गोडवा आणि चहाचा एक घोट घेतो तर लगेच पूर्णपणे तोंड वाकडे करतो, कारण रमाने त्यात साखर घातलेली नसते आणि हे सर्व मुद्दाम केलेले असते. तेव्हा सनी म्हणतो की हा कसला चहा, यात तर साखर सुद्धा नाही, थोडीशी साखर तरी त्यात घाल. तेव्हा Rama आपल्या हातात जी सुरी असते ती त्याला दाखवते आणि हे बघा, तुम्हाला जर साखर हवी असेल तर समोर टेबल दिसतो, त्या टेबलवर साखर ठेवलेली आहे, तिकडे जा आणि घ्या, हवी तेवढी आपल्याला त्या चहामध्ये तुम्ही साखर घ्या आणि तुम्हाला हवं तसं तुम्ही चहा पिऊ शकता. त्यामुळे हा चहा उचला आणि तिकडे जा. तेव्हा सनी म्हणतो की नको नको, टेबल तर जास्त लांब आहे आणि त्याहून ती साखर सुद्धा जास्त लांब आहे, तिकडे जाण्याचा मला अगदी कंटाळा आला, त्यामुळे तू एक काम कर, तुझे ते बोट आहे ना त्या चहामध्ये बुडव आणि चहामध्ये ते असे ढवळ म्हणजे नक्की चहा अगदी गोड होईल. तेव्हा Rama मुद्दाम थोडीशी लाजल्यासारखं बोलते की म्हणजे तुम्हाला काय म्हणायचे, मी खरंच खूप गोड आहे. तेव्हा सनी म्हणतो की हो, मला अगदी गोड चहा हवा आहे आणि तो अगदी खुश होऊन जातो. इकडे तिकडे तो अगदी डोळे मिटून नाचल्यासारखं करत असतो. तेव्हा Rama हळूच त्याला मी खरंच खूप गोड आहे म्हणजे ती लाजली असे दाखवते आणि तोपर्यंत जी तेथे लाल तिखट मिरचीची बरणी असते त्यातून एक चमचा लाल तिखट घेते आणि त्याच्या चहामध्ये मिक्स करते आणि मुद्दाम आपले बोट त्या चहात घालते आणि बघा ओ बघा किती छान चहा झाला असेल. सनी तर खूपच खुश होतो आणि तो.
आणि खरंच कसले खूपच छान चहा झाला असेल, अगदी खुश होऊन म्हणत असतो. तेव्हा Rama अगदी हसल्याचे आणि प्रेमाचे नाटक करते. तर सनी एक चहा घेतो आणि जोरात तो चहा पुन्हा थुंकतो, कारण त्याला खूप तिखट लागते, खूप ठसका लागलेला असतो आणि चहा तिखट आहे असे म्हणतो. त्यात साखर घे ना थोडी. तर Rama म्हणते की कशाला हो साखर, किती गोड आहे. मग आता तुम्ही सांगितले अगदी तसेच केले ना मी, त्या चहामध्ये माझे बोट बुडवले ना, मग तो चहा प्या ना तुम्ही. सनी म्हणतो की अगं नाही, तो चहा तिखट आहे. तेव्हा Rama पुन्हा कप घेते आणि हा चहा तुम्ही प्या असे प्रेमाने म्हणत असते. सनी म्हणतो की अगं खरंच तो चहा तिखट आहे आणि बळजबरीने तो कप त्याच्या हातात देते. तर तो एक घोट घेतो. Rama तेथून निघून जाते. तेव्हा सनी तो कप खाली ठेवतो आणि खरंच हे प्रेम तर खूप तिखट आहे पण आपल्याला तर खूपच आवडले असे सुद्धा म्हणतो. आणि जे रमाने बटाट्याचे चकल्या चिरलेले असतात तर तो एक तोंडात टाकतो आणि परत थुंकतो. त्यानंतर इकडे गच्चीवर Aanand आणि Akshay एकमेकांबरोबर बॉल खेळत असतात. तेव्हा Aanand त्याला खुश होऊन म्हणत असतो की अरे खरंच हे कसले भारी आहे, आपले खेळून सुद्धा होते आणि फिजिओ सुद्धा होतो. तर Akshay म्हणतो की हो ना, कधी कधी माझ्या हाताला असा क्रॅम्प येतो पण अजून पूर्णपणे रिकवर हात झालेला नाही, कॅच पकडताना असे घट्ट आवळता येत नाही, पण होईल नीट व्यवस्थित रिकवर होत जाईल. तेव्हा Aanand म्हणतो की अरे Akshay, अरे असे म्हणतात की गुड टेन्थ टेक टाइम असे काहीसे आहे. तर काही म्हण Akshay, पण काल तर खरंच खूप धमाल आली, किती महिन्यातून आपण इतका एन्जॉय केला आणि त्याहून जास्त कौतुक मला आभ्याचे वाटते. अरे तो वेड्यासारखा किती नाचला पण एकदा सुद्धा त्याने दारूच्या थेंबाला स्पर्श केलेला नाही. तेव्हा Akshay म्हणतो की अरे म्हणजे मग त्याला याची जाणीव झाली की आरती वहिनी जाताने जगातील सर्वात छान गिफ्ट त्याला देऊन गेली आणि ते म्हणजे आर्था. मग आता तो आर्थाशी खेळतो, तिला वेळ देतो, तिला वेळ देऊन तिला झोपवतो, प्रेम देतो. नाहीतर पण अगोदर आर्थाला त्याने दारू पाजण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता असे जेव्हा म्हणतो तेव्हा त्याला धक्काच बसतो, कारण तो जे काही त्याला आठवत नाही असेच बोलून जातो. तेव्हा Aanand तर त्याच्याकडे आश्चर्याने बघत असतो. तेव्हा Akshay लगेच खेळण्याचे थांबतो. तर Aanand त्याच्या जवळ येतो. एक मिनिट Akshay, तू काय म्हणाला? तेव्हा Akshay म्हणतो की कुठे काय, अरे तेच म्हटलो की आर्थाला विसरून तो दारू नशेत इतका बुडाला होता, पण आता नाही, तो पुन्हा त्या मार्गाला जाणार नाही आणि पूर्णपणे Akshay गोंधळून गेलेला असतो. आता मात्र त्याची दारू सुटली, आता आपला आभ्या खरंच बदलला. आणि Akshay आनंदकडे बॉल फेकतो, हे पकड, रेवा आता निघाली असेल, मी तिला बाय करून येतो. परंतु आनंदला मात्र अक्षयच्या बोलण्याचा आणि वागण्याचा संशय तर आलेलाच असतो. Aanand विचार करतो की आभ्याने आर्थाला दारू पाजण्याचा प्रयत्न केला होता, अक्षयला कसे माहिती असेल, ती तर आत्ता घडलेली गोष्ट आहे. मला एक कळत नाही की Akshay हे सर्व मुद्दाम लपवतो की त्याला सर्व आठवायला लागले की काय. त्यानंतर इकडे अभि रेवा खाली येण्याची वाट बघत असतो. तर तेवढ्यात रेवा खाली येते आणि निघलेलीच असते. अभि म्हणतो की आलीच का? तर रेवा मुद्दा म्हणते की हो आले ना. तर अभि म्हणतो की चल मग मी तुला सोडवण्यासाठी येतो. तर रेवा म्हणते की नाही नको, मी जाईन, मॅनेज करेल. अभि विचारतो की घरी सर्व व्यवस्थित आहे ना, ते गिझर नीट करण्यासाठी मी एक माणूस पाठवला होता, तो आला होता का? रेवा म्हणते की हो, पण अभि खरंच मला तिकडे खरंच खूप बोर होते रूमवर आणि तुम्ही बघ की सर्वजण इथे किती मजा मस्ती येथे एकत्र करत असतात आणि त्या फ्लॅटवर मी एकटीच राहते. तेव्हा अभि म्हणतो की मला इकडे तुझ्याशिवाय राहवत नाही. अगं रेवा, आपल्याला खरंच एकत्र असा वेळच मिळत नाही आणि रेवा तुला वाटत नाही का तू तुझ्या स्वतःच्या नवऱ्याबरोबर वेळ घालवावा म्हणून? रेवा म्हणते की हो वाटते ना. तेव्हा अभि म्हणतो की अगं म्हणूनच मी तुला सोडवण्यासाठी येतो आणि तेवढ्यात Akshay खाली येतो आणि रेवाला म्हणतो की काय गं निघालीस का? रेवा म्हणते की हो ना, आता निघावे तर लागेलच, कारण आपले अजून लग्न झालेले नाही, मी या घरची सून झालेली नाही, मग जावं तर लागणार आहे, मग तू मला सोडवण्यासाठी येतोस का? तर अभि रागाने रेवाकडे बघत असतो. तेव्हा Akshay तिच्याजवळ येतो आणि तिला थोडेसे जवळ घेऊन म्हणतो की मला तर खरंच तुला सोडवण्यासाठी यायला खूप आवडले असते, परंतु काय आहे की माझा जरा हात दुखतो आणि तुला आभ्या नक्की सोडेल आणि आभ्या तू सोडशील ना रेवाला? तर अभि म्हणतो की अरे तिला जर चालणार असेल तर सोडतो. तेव्हा Akshay म्हणतो की हो तुला आभ्या सोडवेल आणि Akshay आतमध्ये निघून जातो. तर अभि हा गाडी काढायला पुढे जातो तेव्हा रेवा ही तेथेच उभी राहते. तेव्हा रेवा विचार करते की अभिचे डोळे एकदम नॉर्मल वाटतात, मग त्याने दारू सोडली की काय, त्यामुळे दारू सोडून मात्र चालणार नाही आणि Akshay तू अभिला माझ्याबरोबर पाठवून खूप मोठी चूक केली आणि रेवा अभिबरोबर निघून जाते. नंतर इकडे Rama ही किचनमध्ये आपले अंथरूण करते आणि त्यावर मस्त झोपी जाते, थोडीशी नाराजच असते. तेव्हा Akshay गुपचूप येतो आणि आपल्या दारातून तो रमाकडे एकटक बघत असतो. त्यालासुद्धा खूप वाईट वाटते कारण Rama आज चक्क किचनमध्ये झोपलेली आहे. तेव्हा लगेच त्याच्या डोळ्यातसुद्धा पाणी येते. तेव्हा लगेच तिथे सीमा येते आणि त्याच्या पाठीवर हात फिरवते. तर Akshay लगेच सीमाकडे वळून बघतो. तेव्हा Rama झोपलेली आहे म्हणून दोघे थोडंसं बाजूला बोलण्यासाठी येतात. तर सीमा ही Akshay ला म्हणत असते, तुला हे सर्व पटते का? अरे आपण असे लोकांशी वागतो का? आपण इतकी दुष्ट आहोत का? आणि तेवढ्यात शशिकांत बाहेर आलेला असतो आणि एका भिंतीमागे चुपचूप लपून ऐकत असतो की नेमकं हे दोघे काय बोलतात ते. तर सीमाही Akshay ला म्हणत असते की काय रे, अशी शिक्षा आपण लोकांना द्यायची असते का? मला एक गोष्ट सांग की कधी कधी हे सुद्धा पितात, आई सुद्धा ड्रिंक्स घेतात आणि तुझी ती मैत्रीण रेवा ती सुद्धा दारू पिते आणि हिला जर चुकून कोणीतरी पाजले मग हिला ही शिक्षा द्यायची का? असे खाली जमिनीवर झोपायचे हे तुला पटते का? तेव्हा Akshay म्हणतो की हे बघ आई, या मुलीबद्दल इतका विचार करतच नाही कारण ती आपल्याकडे काम करणारी कामवाली मावशी आहे, मग तिच्याबद्दल मी इतका विचार का करू? आणि आई तुझी काय अपेक्षा आहे की मी आजीच्या विरोधात जाऊ आणि बोलू? ते मला नाही जमणार. तर शशिकांत विचार करतो की Akshay ला रमाबद्दल वाईट वाटायला लागले हीच थोडी गडबड आहे. Akshay ला काही आठवते की तो नाटक करतो याचा तर सुगावा मला घ्यावाच लागेल, सोक्षमोक्ष तर लावलाच पाहिजे. तेव्हा सीमा विचारत असते की अरे Akshay कोण आहेस रे तू, का असा वागतो, इतका निष्ठुर का होतो? तेव्हा Akshay समोर शशिकांत तेथे लपलेला आहे आणि तो आपले बोलणे ऐकतो, हे सर्व बघतो आणि तो आईला मुद्दा म्हणतो, आई मी अगोदरपासून असाच होतो आणि आता सुद्धा असंच आहे आणि या काळात जे काही माझ्याकडून विसरते मी विसरलो असेल मी अशी वागायला सुरुवात केली असेल आणि असा बोलत असेल आणि माझे वागणे ही दृष्टसुद्धा असेल, परंतु मी पहिल्यापासून असंच आहे. मला तर असे वाटायला लागले की आई तू बदलली, तू का अशी वेगळीच वागते आणि मला असे वाटते की तू नक्की माझ्यापासून लांब गेलेली आहे. सीमा म्हणते की हो गेले ना, तुझ्यापासून खूप लांब गेले. आणि त्याला आणि पुन्हा ती बोलायची शांत होते आणि परत म्हणते की त्याला सुद्धा कारण आहे की तुला आठवते का आपण एकमेकांच्या खरंच खूप पुढे गेलो होतो, पण तू एका ठिकाणी थांबलास, मग मी खूप पुढे निघून गेले. तेव्हा Akshay म्हणतो की आई अगं तू काय बोलतेस हे मला नाही कळत. तर सीमा म्हणते की अरे तेच तर खूप मोठे दुःख आहे ते की तुला कळतच नाही की मी नेमकं काय म्हणते ते. अरे मी माझ्या जुन्या Akshay ला शोधते, तो खरंच खूप शहाणा होता, अगदी संवेदनाशील, मग मी त्याला शोधते, कुठे आहे तो. तेव्हा Akshay म्हणतो की हा तोच Akshay आहे, पण तू सध्या खूप इमोशनल आहे. तर शशिकांतला सीमाचा खूप राग येत असतो. हाच तुझा प्रॉब्लेम आहे आणि आई तू प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक इमोशनली विचार करते आणि हे शशिकांत मुकदमला माहिती आहे, म्हणून ते दरवेळेस तुझा गैरफायदा घेतात. त्यामुळे तू इतकी इमोशनली राहू नकोस. आणि ही सुद्धा आपल्याकडे एक काम करणारी कामवाली बाई आहे, झोपली ती खाली, काय फरक पडतो, त्यामुळे तू तिचा इतका विचार करू नकोस. आणि तेवढ्यात Rama ला जाग येते. Rama सुद्धा हे सर्व ऐकते. तेव्हा सीमाचे लक्ष जाते की Rama ला जाग आलेली आहे, म्हणून ती Akshay वर रागावते की अरे Akshay काय बोलतोस तू हे सर्व. Rama पुन्हा झोपण्याचे नाटक करते. तर Akshay आपल्या रूममध्ये जायला निघतो आणि परत तो Rama कडे एकटक बघत असतो आणि Rama ला तो गुड नाईट करतो. तर Rama वळून बघत असते. तेव्हा सीमाच्या डोळ्यात तर हे सर्व बघून खूप पाणी येत असते, तिला खूप वाईट वाटते. Akshay च्या मनाला सुद्धा खूप वाईट वाटलेले असते. तो रूममध्ये आल्यानंतर आपले अंथरूण सुद्धा तो खाली टाकतो आणि खाली बसून विचार करत असतो की सॉरी Rama, प्लीज मला हे वागणं नाही पटत, परंतु मुद्दाम हे सर्व मला करावे लागते, मला माफ कर आणि तुला मात्र हे सर्व सहन करावे लागते आणि त्याचा मला सुद्धा खूप त्रास होतो. आणि Rama तू जर अशी खाली झोपणार असेल तर Rama मी सुद्धा वर नाही झोपणार, मी सुद्धा खाली झोपेल. आणि आता आईशी जेव्हा मी बोलत होतो तेव्हा पुढे शशिकांत मुकादम ऐकत होता, त्यामुळे ते नाटक मला कंटिन्यू करावे लागले. पण मला खरंच ते तुझ्याशी ज्या पद्धतीने वागतात ते नाही सहन होत आता, त्यामुळे तू जर आता खाली झोपणार असेल तर मी सुद्धा खालीच झोपेल. सॉरी Rama, मला माफ कर, परंतु या नाटकाचा मी लवकरात लवकर शेवट मात्र नक्की करेल. तेव्हा Akshay झोपी जातो, परंतु Aanand चे मात्र Akshay कडे पूर्ण लक्ष असते. ते दरवाजातून हे सर्व पाहतो आणि हळूच दरवाजा उघडून आतमध्ये येतो आणि Akshay त्याला खाली झोपलेला दिसतो. Aanand विचार करतो की Akshay खाली का झोपला असेल. तेव्हा Aanand थोडासा दरवाजा लावतो आणि विचार करतो की Rama ला सुद्धा आजपासून खाली झोपण्याची शिक्षा मिळालेली आहे आणि इथे Akshay सुद्धा जमिनीवर झोपला, म्हणजे याचा अर्थ Rama ला शिक्षा मिळाली याचे Akshay ला सुद्धा वाईट वाटते का? मग कळत नाही की नक्की काय चाललंय ते आणि याला नक्की Rama आठवते का? डायरेक्ट मी Akshay ला हे सर्व विचारू का, परंतु काय करू नेमकं खरंच काही सुचत नाही. आणि तेवढ्यात Akshay ला जाग येते. Akshay लगेच म्हणतो की अरे Aanand दादा, अरे आत्ता या वेळेला तू इथे कसा? तर Akshay लगेच Aanand कडे एकटक बघत असतो. तेव्हा Aanand त्याच्याजवळ येतो आणि खाली बसतो आणि Akshay अरे मी इथून जात होतो, परंतु तू तर मला असा खाली झोपताना दिसला, इतका मोठा बेड सोडून Akshay तू खाली कशाला झोपला असेल? तेव्हा Akshay मुद्दा म्हणतो की अरे माझी इतकी जाम पाठ दुखते, खूप पाठ भरलेली आहे, त्यामुळे मी खाली झोपलो, म्हणून म्हटलं की खाली झोपावे म्हणजे सकाळपर्यंत नक्की बरे वाटेल. तेव्हा Aanand म्हणतो की Akshay तुला एक सांगू का, मी तुझा मोठा भाऊ आहे, त्यामुळे मला जसे पटेल तसे कारणं देत जा. सिरियसली मला तू जे कारण सांगितले ना ते ऑलरेडी मला पटलेले नाही. तर Akshay म्हणतो की अरे मी खरंच खरंच सांगतो. तेव्हा Aanand म्हणतो की अरे तेच तुला मी म्हणतो, मला आता सर्व खरं खरं सांग की ramaला खाली झोपायची शिक्षा झाली म्हणून तू असं स्वतःला शिक्षा देण्यासाठी खाली झोपला ना, हे खरं आहे ना? आणि त्यामुळे तू स्वतःला सुद्धा अशी शिक्षा करून घेतोस, हे खरं खरं सांग Akshay. Akshay खरंच काहीतरी बोल, अरे खरंच मला डाऊट होता परंतु तुझ्या तोंडातून मला हे सर्व ऐकायचे. तेव्हा Akshay Aanandच्या हातामध्ये हात देतो आणि ऐक असे म्हणून, तू हे कुणाला सांगणार नाही ना, तुला पार्थची शपथ आहे. तर Aanand म्हणतो की अरे नाही सांगणार, नेमकं तुला काय झाले असे? तेव्हा Akshay म्हणतो की अरे खरंच मला पहिल्या दिवसापासून सर्व काही आठवते. तेव्हा ते ऐकून तर Aanandला खूप आनंद होतो. अरे तू जो विचार केला ना तो अगदी योग्य आहे, मी माझ्या ramaसाठीच खाली झोपलो. Aanand म्हणतो की अरे तू वेडा आहेस का Akshay, माझा भाऊ बरा होतोय, ही माझ्यासाठी किती मोठी आनंदाची गोष्ट आहे. अरे प्लीज मला हे सर्व सांगून दे, तुझ्यामुळे त्या बिचाऱ्या मुलीला किती सहन करावे लागते. तेव्हा Akshay Aanandला म्हणतो की अरे जरा हळूच बोल, तिच्याच चांगल्यासाठी मी हे सर्व करतो आणि त्यामध्ये फक्त तुम्हाला सपोर्ट कर. तेव्हा Aanand म्हणतो की ठीक आहे, मी तुझी नक्की मदत करतो, म्हणून दोघे खूप खुश असतात. त्यानंतर इकडे शशिकांत बसलेला असतो तर सनी अगदी उड्या मारत तेथे आलेला असतो आणि मामा कसं दिसतो मी, खरंच मामा कसं दिसतो मी असे नाचत गाचत विचारत असतो. सनीने अगदी रंगबेरंगी शर्ट घातलेला असतो. तर शशिकांत म्हणतो की काय रे इतके सगळे एकदम असे रंग कोणी तुझ्या अंगावर फेकले? सनी म्हणतो की मामा अरे ही फॅशन आहे आजकालची. तर शशिकांत विचारतो की असली फॅशन आणि अशी फॅशन करून तू चालला तरी कुठे? तेव्हा सनी म्हणतो की मी चाललो ramaला घेऊन हॉटेलमध्ये डेटवर. तर शशिकांत म्हणतो की काय ramaला आणि डेटवर? सनी म्हणतो की हो ना, आणि डेटवरच चाललो, आपल्याला आता ते करायचे आहे ना ताराबलम चंद्रबलम, त्याच्या अगोदर काही ओळख व्हायला नको का, म्हणून तिला मी घेऊन डेटवर चाललो. शशिकांत म्हणतो की जा जा अरे मजा कर. तर सनी म्हणतो की अरे मामा थोडेसे पैसे दे ना. तेव्हा शशिकांत हळूच म्हणतो की लागला भीक मागण्यासाठी. तर सनी विचारतो की काय? तर शशिकांत आपल्या खिशात हात घालतो आणि अगोदरच मी तुझ्यासाठी पैसे काढून ठेवलेले आहेत आणि ते सर्व पैसे ते सनीच्या हातात देतो, जास्त वापरू नको असे म्हणत असतो आणि तेवढ्यात Akshay बाहेर येतो आणि त्या दोघांचेही सर्व नाटक तो बघतो. शशिकांत म्हणत असतो की अरे तुझे नाटक आता हे बस कर आणि पैसे बाद झाले आणि एका चांगल्या ठिकाणी तू तिला घेऊन जा. तेव्हा Akshay मुद्दा म्हणतो की काय रे सनी खरंच खूप सॉलिड कपडे घातले रे. तेव्हा सनी म्हणतो की काय सॉलिड म्हणजे काय रे, अरे जेंटलमॅन लोक असेच कपडे घालतात. तेव्हा Akshay म्हणतो की अरे पण तुझी सॉरी कुठे चालली?
तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे बछड्या, तुला वाटते ना त्या की रामाचे लग्न व्हावे म्हणून यांची सॉरी डेटवर चालली. तर ते ऐकून अक्षयला तर राग आलेलाच असतो. तर शशिकांत हा अक्षयला म्हणत असतो की जा तू रमाकडे जा आणि तिला चांगले कपडे घालून तयार राहण्यासाठी सांग. तेव्हा सनी म्हणतो की अरे खरंच खूप लेट झालेली आहे, तू जा आणि लवकर सांग भाई. तेव्हा Akshay विचारतो की काय मी तिला कपडे बदलण्यासाठी सांगू म्हणजे रेडी होण्यासाठी? तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे तुलाच पुळका आहे त्या रमाचं लग्न करण्याचा, मग जा आणि तू सांग. Akshay म्हणतो की सांगतो मग त्यात काय इतके. आणि लगेच सनी म्हणतो की अरे लवकर जा. परंतु अक्षयला मात्र खूप राग आलेला असतो आणि त्याचे हावभाव हे शशिकांतला मात्र कळतात. तेव्हा शशिकांत हा मनात विचार करतो की अरे Akshay, तुझी थरथर ही मला पूर्ण समजते की तू नक्की कसं वागतो ते. पण Akshay तू किती काही केले तर रमाला मात्र मी घरात नाही राहून देणार. आणि रागाने तो शशिकांतकडे बघत असतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये शशिकांत रमाला सांगत असतो की सनी तुला डेटवर घेऊन जाणार आहे आणि त्यानंतर तो तुला तुझ्या घरी घेऊन सुद्धा जाणार आहे. तेव्हा Akshay रमाला म्हणतो की तू तुझ्या घरी फोन करून सांग की मी एक मुलगा पसंत केलेला आहे आणि तुम्हाला भेटण्यासाठी त्या मुलाला घेऊन मी घरी येते. तेव्हा Rama तर रागाने येते, तयार होते आणि खाली येऊन सनीला रागानेच म्हणते की निघायचे का मग चल आता. तर Rama निघते. तर सनी आपल्या हातातील रुमाल बांधत म्हणतो की तू आता फक्त रिक्षाने चल, रिक्षात खूप मजा येते. तर Akshay इकडे फोन करून रमाच्या घरच्यांना सांगत असतो की आज तुम्हाला फुल बॅटिंग करायची, बॉलर फक्त बॉल टाकणार आहे, त्यामुळे तुम्हाला जसे वाटेल तसे तुम्ही त्याला एकदम धुवून टाका. तेव्हा आता Akshay सनीची कशी जिरवतो ते पण पंकज काका आणि मंगला मावशीच्या हाताने, ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.